कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर स्वागत आहे तुमचं माझा Reshmi Raut Vlog या चॅनलवर. तर आज आपण आलो आहो माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये. आज मुलाच्या शाळेमध्ये होतं स्नेहसंमेलन. स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंग. तर आतमध्ये जाताना आमचं स्वागत इतकं सुंदर लायटिंगनी झाला, एक नंबर लायटिंग्स होती गाईज, आणि स झाडांना सुद्धा लायटिंग्स होती. नंतर आम्ही जशी आतमध्ये एंटर करत होती तर मला ही रांगोळी दिसली. इतकी सुंदर रांगोळी काढली होती, खूप छान वाटलं तिथे बघून. मी आधी तिचे फोटो काढले, शूटिंग केली. नंतर आम्ही गेलो आत. आतमध्ये जाताना सुद्धा जिथे काउंटर असतो, काउंटरच्या बाजूला बाजूला आणि सगळीकडे खूप सुंदर अशी सजावट केलेली होती. सगळे पॅरेंट्स, खूप सारे पॅरेंट्स आले होते, सगळ्या मुलांचे पॅरेंट्स होते जवळजवळ. आणि जाताना खूप सुंदर तुम्ही बघू शकता, हा काउंटर आहे, इथे बिल पे होतात, मुलांच्या फीज पे होतात. नंतर काही मुलांना काही वस्तू लागल्या तिथे आपण मागू, तिथून मागू शकतो, आपण तिथून विकत घेऊ शकतो. नंतर ह्या इथून इथनं आम्ही आधी बाहेर गेलो ग्राउंडवर. ग्राउंडवरती कार्यक्रम होता. मग तिथे गेल्यावर सगळ्यात आधी आम्ही बघितलं की खूप खूप सारे पॅरेंट्स आले होते, खूप. कारण प्रत्येक म पॅरेंट्स म्हणजे प्रत्येक मुलांचे डान्स होते, ग्रुप डान्स होते. पण कसं असते, <laughs> आपल्या मुलाचा डान्स आहे म्हटल्यावर प्रत्येक पॅरेंट्स येतोच, नक्की येतो, कारण त्यांना प्रत्येकाला कौतुक असतो ना आपल्या मुलांचा, तर ते येणारच. मग गेल्याबरोबर मी आधी गेले, कारण <laughs> मला बघायचं होतं तो कुठे आहे, कारण तो खूप आधी गेलेला होता, तीन चार तासापासून तो स्कूलमध्ये जाऊन होता. तर तुम्ही बघू शकता आदित्य आहे आणि हे सगळे आदित्यचे फ्रेंड आहेत. आता हे खूप कमी आहेत, आदित्यचे <laughs> खूप सारे फ्रेंड आजूबाजू म्हणजे इकडे तिकडे चालले गेले होते फिरायला, कारण यांच्या डान्सला होता थोडासा उशीर. तर मग हे मी म्हटलं चला उभे व्हा, मी तुमच्या सगळ्यांच्या शूटिंग करते. मग मी
काढतो. नाही थांब ना, आता चांगला काढायला लागेल ना. इकडे बाय, इकडे बाय. शूटिंग फोटो सगळेच काढले. एक वेळा या, एक वेळा या, एक वेळा ये. त्याला बोलव, त्या दादाला मागच्याला. स्माइल करायला. जे तो बहुत स्मार्ट दिख रहा है ना एकदम ही. अरे पूरे, अरे अब क्या बताऊं.
झाले.
खूप. नंतर आम्ही त्याचे काही फ्रेंड नंतर परत आले. बघा, तुम्ही बघू शकता आता <laughs> तो पडला. खूप लागलं नाही त्याला, विचारलं मी नंतर, तो म्हणाला खूप लागलं नाही आंटी. हां, पण पडला होता. मग हे सगळे मस्त वेफर्स वगैरे खात होते सगळे मुलं बसून आणि मी यांची शूटिंग करत होती. आणि कसं आहे गाईज, मला म्हणजे मी मोठेपणाने सांगत नाही आपलं स्वतःचं, पण मला सगळे मुलं याचे या जेवढेही फ्रेंड आहेत सगळे फ्रेंड मला खूप चांगले ओळखतात आणि त्यांना मी आवडते पण. म्हणजे एक आंटी खूप फ्री आहेत, मस्त छान, म्हणजे जेव्हा ते माझ्याकडे येतात तेव्हा एकदम फ्री फ्री म्हणजे वातावरण असते घरातलं. बिलकुल त्यांना टेन्शन नाही, काही नाही, कसंही मस्त खेळा, मस्त बसा उठा, असं टेन्शन नाही. आणि माझ्याकडे राहतात पण, जर आले ना तर मी त्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये वगैरे येतात. मग त्यांच्या शूटिंग झाल्यानंतर मी थोडी बाहेर आली. मग म्हटलं बघते मी म्हणजे बाहेर थोडंसं मी जिथे स्टेज होता त्या स्टेजच्या थोड्या दूरच म्हणजे काही अंतरावरच तिकडे उभी राहिली. मग मी म्हटलं आता मी इथे उभीच आहे तर थोडं प परत थोडीशी शूटिंग करून घेते. तर तुम्ही आता बघितल्या त्या मुली ज्या तुम्हाला दिसल्या त्या आठवी नववीच्या मुली होत्या, त्यांचे पण डान्स व्हायचे होते, तर त्या पण वेटिंगवर होत्या, म्हणजे थांबल्या होत्या सगळ्या तिथे. यांचे असे फोटो काढले थोडे थोडे आणि मग बाहेर आली. मग काही वेळामध्ये हे तयारी करणं करून सगळे पोरं रेडी झाले आणि
ये शब्द सुनकर आप लोगों के मन में काफ़ी नेगेटिव थॉट्स आते हैं कि इसे इस्तेमाल करके लोग समय की बर्बादी किए जा रहे हैं और उन्हें इस बात का कोई एहसास ही नहीं।
आता तुमचा डान्स आहे का? डान्स आहे? बढिया करशील. मागे जा, तिकडे जा,
कोई फॉलोअर्स ना बढ़ने के गम में हाथ काट रहा है तो कोई व्यूज ना मिलने की वजह से डिप्रेशन में जा रहा है।
इकडे बघ, इकडे बघ. तनिष, तनिष कुठे? तनिष, तनिष.
मगर इन सब की शुरुआत इतनी बुरी भी नहीं हुई थी, कुछ अलग अंदाज में ही हुई थी।
आता त्याचा डान्स आहे. ए आधी, तनिष कुठे?
आणि समोर गेली. मग समोर गेल्यानंतर स्टेजवर एक परफॉर्मन्स सुरू होता दुसऱ्या मुलांचा, मग तो पण बघितला. मग त्यांचं झाल्यावर मग काही वेळानंतर ह्या मुलांचा. पण कसं असते, यांना खूप आधी जावं लागते स्कूलमध्ये, आधीच बस येऊन जाते यांची, यांना तयारी करून पाठवून द्यावं लागते तीन चार वाजता. मग हे चालले जातात. आता तुम्ही बघू शकता पॅरेंट्स किती सारे आले आहेत, खूप सारे पॅरेंट्स आले आहेत. आता त्यांचे कुणाचे मुलं खूप मागे असतात ना, प्रत्येकच समोर कसे राहतील, तर काही मुलं मागे पण होते. तर मग काय झालं की मुलं दिसत नाही ना, शूटिंग करताना मुलं दिसत नाही, त्याच्यामुळे थोडंसं वाईटही वाटतं गड्या. पण आधी सगळ्यात समोर एकदम फर्स्ट नंबरवर आपला आधी होता, तुम्हाला मी दाखवणार आहे. आता मी त्याच्या डान्सची पण चांगली शूटिंग केली आहे. आता हे पारितोषिक मिळत आहेत मुलांना, मध्ये मध्ये जर कोणी कशामध्ये विनर झाले तर मग ते गॅदरिंगच्या पिरियडमध्ये ते लोक त्यांना बक्षीस देतात, त्यांचे पॅरेंट्स येतात. खूप प्राऊड प्राऊडवाला मुवमेंट असते गाईज तो.
मग त्याच्यानंतर बघा आता मुलं चालले स्टेजवर. या आता हा यांचा डान्स. अशा पद्धतीने आधीचा डान्स झाला. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो स्टॉलवर. स्टॉलवर मस्त सुंदर मसाले भात, फ्राईड राईस, डोसा, मंचुरम, इडली, इडली नव्हती गड्या, मंचुरम, नूडल्स आणि बरंच काही, चाय, कॉफी, सगळं सगळं मस्त होतं तिथे खायला. आम्ही थोडं थोडं खाल्लं तिथे, खूप नाही खाल्लं कारण आम्हाला बाहेर पण जेवायला जायचं होतं. तर मग तिथे थोडं थोडं खाल्लं. आधीनी पण मस्त एन्जॉय केला, छान खाल्लं तिथे. मी सगळ्यांच्या शूटिंग केल्या, फोटो काढले, त्याच्या मित्रांसोबत त्याचे व्हिडिओ, फोटो सगळे काढले. मग आम्ही गेलो. आणि आता परत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.